राजकारणाच्या रंगमंचावर अनेक वेळा नेत्यांचे व्यवहार आणि त्यामागची सतरंजासारखी चाल जनतेच्या नजराआड राहते, पण कधी कधी एखादा प्रसंग असा उलगडतो की पडद्यामागचं नाट्य समोर येतं आणि गोंधळ माजतो. असंच काहीसं घडलंय प्रहार संघटनेचे प्रमुख आणि माजी आमदार बच्चू कडू यांच्या बाबतीत. दोन हजार अठरा मधील एका जुनाट प्रकरणात मुंबई सत्र न्यायालयानं त्यांना तीन महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आणि त्याचबरोबर दहा हजार रुपयांचा दंडही ठोठावला. शिक्षेची थेट अंमलबजावणी होणार होती, पण उच्च न्यायालयात अपील दाखल होताच त्यांना तात्पुरता दिलासा मिळाला आणि जामीन मंजूर झाला. पण खरी खळबळ उडवणारी गोष्ट काही दुसरीच आहे. बच्चू कडूंनीच काही आठवड्यांपूर्वी एक गंभीर आरोप केला होता की अमरावतीमधील दोन आमदारांमध्ये बच्चू कडू सप्टेंबर पर्यंत जेलमध्ये जातील अशी व्यवस्था करा अशी चर्चा झालेली होती. ही केवळ राजकीय कटकारस्थानाची सावली आहे की त्यामागं काही ठोस कारस्थान लपलंय? हे प्रकरण केवळ एका न्यायालयीन निर्णयापुरतं मर्यादित नाहीये, तर त्यामागं असलेली राजकीय पार्श्वभूमी, डावपेच आणि बच्चू कडूंची भूमिका या सगळ्याच गोष्टींचं सविस्तर विश्लेषण सांगते या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्राच्या राजकारणात एक गोष्ट आपण वारंवार पाहत आलोय, जे सरळ बोलतात, थेट बोलतात, सामान्य माणसाच्या बाजूने उभे राहतात, त्यांच्यावर नेहमीच कुठून तरी अडचणी येतात. असंच काहीसं सध्या बच्चू कडू यांच्या बाबतीत घडतंय. एकेकाळचे मंत्री, प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि अनेकांचं आशास्थान ठरलेले बच्चू कडू आता एका गंभीर न्यायालयीन निर्णयामुळे पुन्हा चर्चेत आले. साधारण आठ वर्षांपूर्वी म्हणजेच दोन हजार अठरा मध्ये एक घटना घडली होती. राज्य सरकारच्या I T विभागाचे तत्कालीन संचालक आणि उपसचिव यांच्या कार्यालयात बच्चू कडू आपल्या सात आठ कार्यकर्त्यांसह गेले होते. कारण ही स्पष्ट होतं, काय तर विद्यार्थ्यांच्या समस्या. महापरीक्षा पोर्टलच्या माध्यमातून परीक्षा व्यवस्थेत गोंधळ झाला होता. तांत्रिक अडचणींमुळे हजारो विद्यार्थी हैराण झाले होते, पण त्याकडं सरकारचं लक्ष नव्हतं. यावर बच्चू कडू म्हणाले की विद्यार्थ्यांची तक्रार ऐकून आम्ही I T कार्यालयात जाऊन प्रश्न विचारले, उत्तर समाधानकारक नव्हतं. त्यामुळं संतापून त्यांनी टेबलवरचा आयपॅड उचलून अधिकाऱ्याच्या दिशेने फेकला आणि बघून घेतो असं बोलून ते तिथून निघून गेले. बरं, ही गोष्ट फक्त एवढ्यावरच थांबली नाही, तर त्या प्रसंगाचा व्हिडिओ रेकॉर्ड झाला आणि तो पुरावा म्हणून न्यायालयात केला आणि कोर्टानं स्पष्ट शब्दात सांगितलं की बच्चू कडू यांनी अधिकाऱ्यांवर हल्ला केला, धमकावलं आणि कायद्याच्या चौकटीत न येता गैरप्रकार केला. याच प्रकरणा परिणामी आत्ता मुंबई सत्र न्यायालयानं त्यांना तीन महिन्यांचा तुरुंगवास आणि दहा हजार रुपयांचा दंड सुनावला होता. ही शिक्षा ऐकून राज्यभरात चर्चेला उधाण आलं. बच्चू कडू आता जेलमध्ये जाणार अशी चर्चा सुरू झाली, पण लगेचच त्यांनी उच्च न्यायालयात अपील दाखल केलं आणि कोर्टानं तात्पुरती स्थगिती देत त्यांना जामीन मंजूर केला. पण या संपूर्ण प्रकरणामागं एक मोठा धक्का देणारा खुलासा स्वतः बच्चू कडूंनी काही आठवड्यांपूर्वी केला होता.
आणि इथंच ही गोष्ट अधिकच गडद होतीये. साधारण एक महिन्यापूर्वी बच्चू कडू म्हणाले की त्यांच्या अन्नत्याग आंदोलनाच्या काळात जे आंदोलन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि दिव्यांगांच्या थकीत अनुदानासाठी होतं तेव्हा त्यांच्यावर दबाव आणला जात होता. हा दबाव कुठून येतोय, का येतोय याचा त्यांनी थेट उल्लेख न करता फक्त संकेत दिला, पण हे संकेत समजणाऱ्यांसाठी पुरेसे होते. त्यांनी सांगितलं की अमरावती जिल्ह्यातील दोन आमदार राज्याच्या एका मोठ्या नेत्याच्या दालनात भेटले आणि तिथं चर्चा झाली की बच्चू कडू सप्टेंबर पर्यंत जेलमध्ये जातील अशी व्यवस्था करा. या बैठकीत एक अधिकारीही उपस्थित होता आणि त्याच अधिकाऱ्याने ही माहिती बच्चू कडूंना दिल्याचं स्वतः बच्चू कडूंनी सांगितलंय. आणि आता कालच बच्चू कडूंना सुनावलेली तुरुंगवासाची शिक्षा यामुळे बच्चू कडूंनी एक महिन्यापूर्वी केलेला दावा कुठेतरी खराच होता की काय असं आता वाटू लागलंय. त्या चर्चा आणि सध्याच्या हालचाली आता या सगळ्या घडामोडींमुळे एक वेगळीच चर्चा सुरू झाली आहे. ही शिक्षा खरंच कायद्याच्या चौकटीत आहे की यामागं एखादं राजकीय षडयंत्र लपलेलं आहे? कारण आंदोलनाच्या वेळीही भाजपकडून फारसा प्रतिसाद मिळालेला नव्हता. महायुतीमधील शिवसेना एकनाथ शिंदे गट मध्यस्थी करत होती, विरोधकांनी पाठिंबा दिला होता, पण भाजप थोडं बाजूला राहिलं होतं. शिवाय बच्चू कडूंच्या या आरोपांनंतर भाजपचा अप्रत्यक्ष उल्लेख झाल्यामुळं तेही अस्वस्थ झाले. बच्चू कडू म्हणतात की त्यांनी विद्यार्थ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, दिव्यांगांच्या हक्कांसाठी आवाज उठवला, म्हणूनच हे सगळं षडयंत्र. ते म्हणाले, आईने शिकवलंय की सार्वजनिक जीवनात काम करताना भगतसिंगासारखं लढा आणि आम्ही तेच केलं. अडचणी आल्या पण आम्ही झुकलो नाही आणि आता ही आमची परीक्षा आहे. आणि इथे खरा मुद्दा हा आहे की जर कुणी लोकांसाठी, विशेष करून दुर्बल घटकांसाठी आवाज उठवतोय तर त्यांच्यावरच कायद्याचा बडगा का चालतो? एखादा नेता जर चुकला असेल तर त्याला शिक्षा व्हावीच, पण जर त्याच्या मागे राजकीय कटकारस्थान असेल तर त्याचाही उलगडा होणं गरजेचं आहे. आज बच्चू कडू न्यायालयीन लढाई लढतायत, त्यांना खरा खोट्याचं उत्तर न्यायालयात द्यायचं आहे. पण या प्रकरणात जे संकेत आहेत, जे राजकीय आरोप प्रत्यारोप आहेत, ते आपल्याला विचार करायला भाग पाडतायत की हा केवळ कायद्याचा मामला आहे की राजकीय बदला? हे प्रश्नच आज सामान्य जनतेच्या मनात आहेत. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? बच्चू कडू खरंच चुकीचे आहेत की त्यांच्यावर अन्याय होतोय? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.